गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज वारी संपली, दिंडी संपली, सोहळा संपला, आषाढी एकादशी संपली, काल सगळ्या गोष्टी संपल्या आणि आज दुसरा दिवस आहे. आषाढी वारी संपलेली, आषाढी एकादशी संपलेली आणि आज सकाळ सकाळ आपण गेले आहेत पंढरपूरला. देव सगळा संपल्यावर का गेलेत? आईला सांगून गेलेत. का गेलेत का?
अरे ताई गेली वारीला.
हा.
मग ताई म्हणली मला यायला जमत नाही, माझ्या उलटे होत्यात, तुम्ही आपण न्यायला या.
हा.
मग आपण म्हणलं बरं आहे. सकाळ सकाळ गेलं 6 वाजता.
होय, आपा सकाळ सकाळ 6 वाजता गेला.
आपा सीन मध्ये लागतात तर शूट होतंय, नाही तर होत नाही.
आपा लागतात का सीन मध्ये?
मग काय तर आपा पाहिजेत पहिल्यांदा. तू कशाला मला बोल, मला सांगायचं तर की आपा गेलेत म्हणून.
मला काय माहिती, मी आता म्हणतोय आपा कुठे, तेव्हा मला हे सांगायला लागल्यात गेलेत आपा.
मग आता ती डोक्यात जशी स्टोरी ठरवली आपा मध्ये येते ती ती कोण दाखवायचं आता त्या जागेवर?
काय करायचं आता मग?
हा? काय करायचं आता? मला सांगा येत नाही का की आधी आपा गेले तिकडं काय?
मग काय करायचं आता? घे मग शंभूला त्या जागी, शंभूला घे आपाच्या जाग्यावर.
आपा शंभू असतो.
आता बघा, शूट लावायचं तर आपा गेलं निघून. एक तर शूट पुढं पुढं ढकलत चाललंय या.
आणि जशी स्टोरी पाहिजे तशी पाहिजेत की बाबा.
आपा बघ येतात का दुपार मग दुपार.
दुपार पतो तवर काय करायचं?
दुसरं काय तर असलं तर गेलं.
त्या दुपारच्या राड्यात माझं 2 दिवस वाया गेलं झोपून, पोटात दुखत होतं. आज राहिले पोटात दुखत, घ्या करणार लवकर शूटिंग. चला.
परत पोटात दुखायचं.
आता शिका आमचं शूटिंग झालं वेब सिरीजचं. आता इथून पुढे एडिटिंगला बसायचं, म्युझिक करायचं. उद्या सकाळी 10 वाजता मग तुम्हाला एपिसोड बघायला भेटेल फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. तर जेवण करतो, 1 वाजून गेले. कालचा उपवास आणि आज दुपारी उपाशी, म्हणजे दुपारपर्यंत उपाशी. फार माझं दिवाळी निघाल. जेवायला ते काहीतरी दे ना. ह्याच्यावर काय लिहिलंय सांग.
तुमचं नाव आहे.
हा.
तुमचं नाव लिहिले.
नाही, माझं नाव नाही ह्याच्यावरती. हा.
कोणाचं आहे मग?
बारामती तालुका लिहिलंय.
नाही.
काय आहे ह्याच्यावर सांग मग.
तुमचं नाव लिहिलंय.
मग माझं नाव कुठलं आहे ह्याच्यातलं सांग. ही काय आहे?
मी वाघमारे.
होय, हुशार झाले की तो. चल जेवायला.
बाई तुम्हाला असं वाटत नाही का हो?
हुशार व्हावं का? थांब, एक एक शब्द लिहून दाखवतो मग तुला दुसरा. लय हुशार झाली म्हणते. थांबा, हिला एक दुसरा शब्द लिहून दाखवतो. पूजा, हो, हे तिसरा शब्द लिहिलाय.
बाई, इंग्लिश एवढं नाही येत मला.
मग ही धडाधड कसं काय ओळखलं हा?
ते मला माहिती की नावाने वाघमारे.
हाय, आणि हे खालचं काय आहे मग?
खालचं नाही माहिती मला, इंग्लिश येत नाही.
खालचं पण एक आपलं नावाचं नावाच म्हणायचं वा आडनाव. हा, त्याच्यावर ते सगळं चाललंय आपलं.
म्हणजे युट्यूब का?
<laughs> लका हुशार आहे की. बघ बघ, केळ कशी कचरा दिल्या टाकून. कुणी आणलं तर?
नाही दिली.
मग काय खाया ठेवल्यात का?
चिलट लय भोंगायला म्हणून तिकडं ठेवली.
जेवायची लवकर.
हा, बसा की झाडून भाजी.
आठवड्याचं एकदाच वाढलं का ग पूजा? एवढं असतं का? ही भाकर शिळी मला देऊ ना, पोटात दुखतोय मला, नको भाकर, चपाती दे. चपाती आहे का?
अहो, भाकर पण केलेलीच आहे ना शिळी.
चपाती आहे का?
हाय.
आणि दे चल. पिवड्या पिवड्या पिवड्या, काय केलंय तो? खुर्ची चोडून बर्फ घेतला का हिने? पिवड्या, अगं माझं बाबू खुर्ची चढून बल्ब घेतला, बघू दाखव, हातात दाखव. चोर गावला, चोर गावला, खाताने गावला. सर्दी होईल पिवल्या, सर्दी होईल. फ्रीज लाव की आता उघडलंय तर लावा. येऊ लागलं मनानेच. पिवळ्या मागे येऊ नको सर, जाऊ दे मला. चल सर सर, मागे येऊ नको. चावी नाही, चावी नाही, चावी आणि मम्मी कडनं नको ना.
तू मी आलो.
अरे काय पोरं मागं लागतात हा. तर आता कृष्णाला शाळेत आणायला चालू. मी पहिल्यांदाच चाललो शाळेत त्याच्या. बघायची शाळा कशी म्हणजे कुठं आहे नाही नेमकं ते, म्हणजे कधी गेलो तर त्याला आणायला. पोरगी चढली तयार. अगं चावी नाही, तू कशाला येते बाई माग? धरली जागा.
इकडं पलीकडल्या साईडला यायचं.
माहिती पलीकडल्या साईडला.
माहित आहे ना?
हे बघा, हे व्हीपी कॉलेज आहे, म्हणजे लय मोठं व्हीपी कॉलेज आहे. तर कृष्णा पार तिकडल्या कोपऱ्यात आहे, अजून इथून लय लांब आहे. आहे का नाही पिवड्या? पिवडी पण आली माझ्या बरोबर. नीट बसा, पडशील. ब्रेक दाबला, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव पिवड्या. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम छुपा. पिओ, व्हीपी कॉलेजचं हे सगळा परिसर. आता कृष्णाची मराठी शाळा इकडल्या साईडला आहे कुठेतरी. हे बघा, ही शाळा आहे वाटतं, कृष्णाची विद्या प्रतिष्ठान मराठी प्राथमिक शाळा.
तिला बसवतो, शाळा सुटली.
कुठे आहे?
त्या गेटमधनं आज तिथं उभा राहिलेले असतात सर पण असतात.
बरं, ह्यांना दोघींना बसू आतमध्ये, आपण जाऊन येऊ.
मग ही राहतात का?
ए थांबते ना पिल्लू, मी आलोच. हा दे इकडे हिला, सोड गाडी.
आतमध्ये बस, आता रडतानाच बाबा हे जाताना.
हा, पिवडीनं जाऊच दिलं नाही मला. शेवटी बाहेर उतरलं लागली रडायला लगेच, बा पा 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 पा. हा, मला कृष्णाचा वर्ग बघायचा होता, त्याला आणायचं होतं, पण गेला आता बावड्या आणणार नाही का टेन्शन. आले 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 वाघ, आले वाघ.
वाघ आले वाघ.
वाघांना बसव.
वाघांनो बसा गाडीत चला.
बसा माग गाडीत. चल दुर्गा.
जा पप्पा संग का गाडीत येते? येऊ दे गाडीत येते.
चल मग.
चला ए वाघ कुठे आहे? <laughs> ए दरवाजा उघड त्यांना पिवड्या. दरवाजा उघड. हा
चल गाडी.
उघडला? कोणी उघडला? दादाने उघडला वय.
या.
ओमा कुठे बसला वय?
काय ते बसलं गाडीवर.
बरं न्या जा त्याला.
चल तुला यायचं का?
राहू दे.
बस पुढं.
अरे दरवाजा लाव. ओके चला निघायचं. कृष्णा शाळेचा दिवस कसा गेला?
चांगला.
कोण कोण दोस्त झाले का नाही नवीन?
हा.
दोस्त नवीन झाले का नाही?
हा.
ए पाय खाली घे का. काय काय शिकवलं?
ABCD.
हा ABCD मराठीत शिकवलं का एक दोन?
ABCD. हा.
अजून काय कविता? बघ कशी मजाला आली. ऐ ऐ पिवड्या उतर खाली. चला आता घरी जाऊया, बरेच काम राहिलेत अजून घरी.
दीदी कुठे दीदी?
पोचलो घरी, पिवडीनं दार उघडलं या. पिऊ तुलाच हुशार हो चालली का आजकाल? चल उतर पलीकडनं. दुर्गा उतर, चल उतर. बोट चंबल. दुर्गा चल इकडे, चल या, चल की. उतर दुर्गा चल. बोट चमच्याला नीट उतरा. हा चल चल चल, लावा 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 लावा. व्हेरी गुड, शिकायला पण उघडलाय. कटिंग करायला चालू आहे. दाढी सगळीच काढून येतो, उद्या शूटिंग करायचंय. तुला यायचं? अरे तुझे केस कुठं वाढले तेव्हा?
खाली ना.
बघ बघू.
खाली येत.
अर पोरगी मागं लागले. ए चल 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 लवकर, पिवळी मागं लागले. तर मोबाईल. चाललो चाललो चाललो. नको लावय.
यायला लागली.
ए नको. ए पूजा यायचं का?
चल ये की.
आई किती वरडते मला पण.
चुना पण बरेच्या. चला. ओय ओ मम्मी. कटना के लिए बाल कटना के लिए.
चलो चलो सूर्य.
हे काय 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 अंधार अंधार अंधार. किती किती हावऱ्यावानी कर धर कृष्णा. गो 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 गो, अंदर जाऊन खाओ, अंदर जाके खाओ. मी मांजर आणलंय, मांजर आणलंय मी खेळायला पिवडीला.
मांजर कशा? नको.
मांजर नको, चला. नाही, तू का बसली अशी देवदासवानी?
मांजर. अहो आपा आले इथंच बसले अशी.
पंढरपूरला गेलते आमच्या आपा सकाळी.
खायला सुरुवात केली हो.
घेतला दर्शन.
बाबा पोरांनी राडा किती घातलाय.
काय आणले?
जिलबेल्यांना खायला आणलंय ते.
माझ्या आधी कोण कोण जेवून झोपले? आपा तुम्ही जेवले?
जेवलो आता.
आई तू जेवली?
तू जेवला नाही, मी कशी जेवायचं?
चल बघायचं माझ्या प्रेम. तू जेवली का?
नाही जेवत.
बसली ती मोबाईल बघत. चल दे जेवायला, जेवायला दे मले.
तुम्ही पण तुम्हाला जेवायचे.
तुम्हाला नाही, तुले जेवायचे.
ते बांधून दे ना आम्हाला.
काय राजा का म्हणून असं करायला लागला? दे ना भात जरा.
मी किती आवर.
हा दे ना, भूक लागून राहिले मला.
ओ मी पण असे बोलत असते तर भारी झालं असतं ना.
हा ना, बोल ना मग. जा ना तिकडं तुझ्या मम्मीच्या गावाला जरा 2-4 वर्ष जा की.
खरं.
हा जा.
नको बाई मला.
आहे का तुझं कुणीच नाही होय.
माझं तिथं कोण नाही.
जाऊन घर बांधून राहायचं तिथं खामगावला.
ते आजीचं गाव आहे. आजीच्या गावात मी कशी राहणार?
खा वासा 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 वासा. काय म्हणली तुला? काय अक्कल बिक्कल आहे काय? दे मला आंबा, चल खा मग.
डिलीट करा, डिलीट करा लवकर.
कशाला खाते आंबा मग?
येड्यागत येड्यागत.
तुला लाज बीज आहे का? काय पण बोलते.
तुम्ही बोलताय, तुम्ही टाकू नका बरं का व्हिडिओ.
नाही टाकत.
तुम्हालाच येते कमेंट.
नाही मला.
काय पण बोलतोय म्हणून पांडू.
अगं पूजा, लिंबू दे ना मले.
काय?
लिंबू लिंबू खायचं म्हणतो मी.
सासूबाई सोबत बोललाय मग तसं बोलायला.
सासूबाईचा फोन आलता ना दुपारी मले.
काय म्हणले?
मोबाईल पाहिजे म्हणे.
तुम्ही काय म्हणला?
देतो म्हणलं पुढच्या वर्षी जत्राला. जत्रत जत्रत नको, छैया छाया छैया छाया घेऊन द्या.
काय तसं धूम मचाले गाणं लागतं.
धुम मचाले धुम. आता आंबा कोण खायचं एवढा आहे तुला आंबा खायचा का?
आता अजिबात काय बोलू नका, लय करते.
काय नाही काय नाही.
लय गारातलाय काय आंबा?